हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सेंद्रिय शेतीमध्ये स्वागत आहे. तर आपण हा ऊसाचा फ्लॅट बघतोय लावणीचा बरं का, सुरूचा फ्लॅट आहे. तर हे सहा फुटाला आपण एक आकरी सोडली आहे आणि ज्यामध्ये बघा दीड फुटाला एक डोळा लावला आहे. तर असा बघा फुटवा पण आता बघा जबरदस्त आहे. एक एका डोळ्याला सात आठ सात आठ ऊस झालेत बघा, कुठं पण बघा. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण हरभरा पेरला होता. तर हरभऱ्याचा बिवड झाला ना, हरभरा काढून घेतला ना, हरभऱ्याच्या मुळ्या म्हणा, पाला म्हणा, आम म्हणा, हे सगळं आतमध्ये लागू झालं. आणि ऊसाला पण बघा कलर कसा आहे. आणि नंतर आपण काय केलं, आता या सलमाला एक महिना झालं, कंप्लीट एक महिना झालं. तर आज सलम कमीत कमी दोन फुटापर्यंत आला आहे. हे बघा ऊसाची पण वाढ चालू आहे, सलमाची पण वाढ चालू आहे. तर दोन फूट सलम आला आहे. तर याला तर अजून जास्तीत जास्त आपण किती एक दहा ते बारा दिवस ठेवायचे आहेत आपल्याला, जास्त दिवस ठेवायचे नाही. तर मित्रांनो आता हे जे काय ऊसाला पोषक म्हणा, घटक म्हणा जे लागणार आहेत त्याच्यापासून आता बनतील. आणि मुख्य कसं आहे, आपल्या जमिनीमध्ये जेवढे काय बॅक्टेरिया म्हणा, जीवाणू म्हणा हे आहेत, ह्यांचं एक खाद्य ठरणार आहे. तर कसं आहे, जीवाणूला जीवाणूला दोन गोष्टीची गरज आहे, फक्त अन्न आणि निवारा. आपल्या माणसासाठी कसं आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्याला वस्त्राची काही गरज नाही. तर अन्न म्हणजे काय, जे मातीमध्ये आपला सेंद्रिय कर्ब जो वाढलेला आहे किंवा पालापाचोळा जे आहे हे जीवाणूचं खाद्य आहे. आणि जे आच्छादन करतो ना आपण, तर त्यांचं ते राहण्यासाठी त्याला सोपं पड सोपं पडतं आहे. टेम्परेचर वगैरे जास्त होत नाही म्हणून ते जगतात. तर आपल्याला कसं आहे, जीवाणूचं खाद्य पण तयार करायचं आहे आणि जीवाणूसाठी आच्छादन पण करायचं आहे. आणि बाकीचं काही तेवढं जास्त म्हणजे हे कमी आहे ते कमी आहे म्हणायची गरज नाही. आपण जर आता सुरुवातीला दोन तीन बेवडाची पिकं घेतलो आणि ही सलमाचं हिरवळीचं खत केल्याच्यानंतर पुन्हा आपण मोठी बाळबंदणी केली ना, तर अख्ख्या रानामध्ये आपल्याला उडीद टाकायचा. आपण गेल्या वर्षी पण प्रयोग असाच केला होता, ते पाच आठचं नियोजन होतं. तर हे कंटिन्यूमध्ये सहा सोडले. तर मित्रांनो सेंद्रिय सोपी सेंद्रिय शेती जी आहे ना, इतकी सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही रासायनिकमधून सेंद्रियकडे येण्यासाठी थोडे प्रोसेस आहेत. तुम्ही डायरेक्ट येऊ शकत नाही, ही बी गोष्ट खरीच आहे. डायरेक्ट जर आपण आलो, रासायनिक शेती सोडली आणि सेंद्रियमध्ये आलो तर आपल्याला रिझल्ट भेटणार नाही. तर आपण हळूहळू हळू रासायनिक खताचा वापर कमी करून काही त्याला पर्याय गावरान खत म्हणा, कोंबड खत म्हणा, काही हिरवळीचं खत करून, असं बरेच पर्याय करून आपण शे रासायनिकमधून सेंद्रियमध्ये येऊ शकतो. तर बऱ्याच गोष्टी असं सांगायसारख्या आहेत. तर हळूहळू आपण अजून पुढल्या व्हिडिओमध्ये सुद्धा भेटू. ठीक आहे, जय श्रीराम.